दोन
तालिका अध्यक्ष असताना न्याय देण्याची भूमिका आपल्याला घ्यावी लागते. माझी इतकी अपेक्षा आहे की समीर भाऊ, आता जिल्हा नियोजनची यादी आता प्रसिद्ध झाली.
ये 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 तुला काम असेल तर ते काम पुरं करून देऊन देतो.
आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडं या विभागाचा खासदार म्हणून मी जिल्हा नियोजनमध्ये कामं मिळावे याच्याकरता मी पत्र दिले पत्र दिले जवळपास काही करोड रुपयाचे कामं त्या ठिकाणी दिले.
ये नाही तर मग तुझं घर माहिती
परंतु समीर भाऊ, जिल्हा नियोजनची यादी प्रकाशित झाली आता एक तीन चार दिवसापूर्वी.
नाही तर सोडून देईन तिथे.
या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून
हा कोण?
मी सुचवलेल्या कामापैकी एक काम सुद्धा पालकमंत्र्याने मंजूर केलं नाही. एक, not a single, not a single, एक काम नाही, एक काम, एक काम. अरे एक स्मशान शेड नाही दिलं हो, एक स्मशान शेड नाही. अरे आम्ही सुद्धा आतापर्यंत सत्तेमध्ये होतो. आम्ही सत्तेमध्ये असताना कधी भारतीय जनता पक्षाला इतका इतका दुजाभाव, हा ठीक आहे आम्ही साठ घेतले असेल आम्ही सत्तेमध्ये असताना, पण चाळीस तुम्हाला दिले, हा इतिहास साक्ष आहे. आता नाही तर आतापर्यंत तुम्ही तपासून घ्या सर्व डीपीसीचे, हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचा जरी आमदार किंवा खासदार असेल त्याला सुद्धा काँग्रेसच्या पालकमंत्र्यांनी निधी दिलाय, पैसा दिलाय, परंतु आता तो पाच पैसे. जय श्रीराम. दुसरा विषय, आणि तुम्ही म्हणता सबका साथ सबका विकास, म्हणजे आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहतो का? हा, आता अमर काळे जर कुठल्या समुद्रपूरसाठी पैसे मागितले असेल तर माझ्या एखाद्या कुठल्या ग्रामपंचायतीसाठी पैसे मागितले असेल तर हे गाव का बांगलादेशमध्ये आहे का पाकिस्तानमध्ये आहे त्याचं उत्तर तरी पालकमंत्र्यांनी द्यायला द्यायला पाहिजे. आणि इतका दुजाभाव, इतका दुजाभाव आणि अशा पद्धतीनं कधी आम्ही या आतापर्यंत आमच्याही तीन टर्म झाल्या या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी सुद्धा तीन टर्म म्हणून आमदार म्हणून काम केलेलं आहे. एक टर्म तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आता खासदार म्हणून या ठिकाणी वर्धा जिल्ह्याचा आहे, परंतु असा दुजाभाव समीर भाऊ कधी झाला नाही. त्यामुळे आता तालिका अध्यक्ष म्हणून मी आपल्याला विनंती करतो का पालकमंत्र्यांना सांगा का असं करू नका, तुम्ही घ्या ना, तुमचं सरकार आहे, तुम्ही जास्त पैसे घ्या, त्याच्याबद्दल मला त्याच्याबद्दल माझं म्हणणं नाही आहे. तुम्ही साठ घ्या, तुम्ही पासष्ट घ्या, पासष्ट टक्के पैसा घ्या ना, अरे पस्तीस टक्के तर द्या बाबा. खासदार आहे ना खासदार, सहा विधानसभा मतदारसंघाचा आमदार आहे या तिथे मी, आमचा निधी पाच करोड आहे फक्त. माझ्या मतदारसंघामध्ये तेरा तालुके, खासदार निधी मला पाच करोड. समीर भाऊच्या मतदारसंघामध्ये तीन तालुके, तीन तालुक्यासाठी समीर भाऊला आमदार निधी पाच करोड आणि अमर काळेच्या मतदारसंघामध्ये तेरा तालुके आहे, तर अमर काळेला सुद्धा खासदार निधी पाच करोड या. आणि त्याच्यात तुम्ही असे दणके देता डीपीसी मध्ये. नाही, बसू नये, बसाच लागेल आणि पैसा तर समीर भाऊ द्यास लागेल, पैसा तो देना ही पडेगा, द्यास लागेल. हे पालकमंत्री असते तर मी आता बोललो असतो, पण ते निघून गेले इथून, खूप जास्त व्यस्त आहे सध्या. पण पैसे तर द्यास लागेल, हे जमणार नाही बिलकुल. आणि पासष्ट टक्के तुम्ही घ्या, पस्तीस टक्के द्या आमचा आमचं जे काय असेल ते. इतकं मी या निमित्तानं सांगतो की पाहिजे होते आता इथे. चला जाऊ द्या, ठीक आहे. आणि दुसरं आता भाषण संपवतो. चला समीर भाऊ, ह्या सूचना होत्या, सांगा त्यांना पैसा तो देणंही पडेल, द्यावाच लागेल, पैसा तर द्यावाच लागेल, पैसा द्यावाच लागेल, नाही तर आमरण उपोषणावर खासदार बसणार. खासदाराचं जीवाचं काही कमी जास्त झालं तर तुमच्या गव्हर्नमेंटचं पुढं काय ते तुम्ही ठरवून घ्या. इतकंच मी या निमित्तानं सांगतो. पुन्हा आपल्या भावी वाटचालीकरता समीर भाऊ, आपल्या भावी वाटचालीकरता मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुम्ही जे या शहराकरता जे कॉन्ट्रीब्युशन आतापर्यंत दिलेलं आहे त्या कॉन्ट्रीब्युशन करता तुमचं मनापासून खुल्या मनानं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जे मुद्दे या ठिकाणी मी आपल्यासमोर ठेवले त्या मुद्द्याला प्रायोरिटी देऊन प्रलंबित प्रश्न या शहराचे मार्गी लावण्याकरता सर्व पक्षीय लोकांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास हे जे आमच्या मोदीजींचं स्वप्न आहे त्याला साकारून पुढच्या काळामध्ये आपण वाटचाल करा, इतकी नम्र विनंती करतो. सर्वांचं मनापासून आभार मानतो. जय श्रीराम.